अंबड शहरात गरबा रास दांडियाचा उत्साह. अंबड शहरात दिनांक 5, 6 व 7 ऑक्टोबर दरम्यान नवरात्र विशेष दांडिया रास गरबा या कार्यक्रमाचा उत्साह दिसून येत आहे. यावेळी मारवाडी युवा मंच, माहेश्वरी सभा, राजस्थानी महिला मंडळ, मत्स्योदरी मिल्टाऊन शाखा, माहेश्वरी युवा संघटन यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. युवा मंच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कैलास राठी व मारवाडी युवा मंच टीमचे अध्यक्ष अरुण शर्मा, सचिव महेश गिल्डा, राजस्थानी महिला मंडळाच्या अध्यक्षा सुनीता बियानी, सचिव संगीता लाहोटी, मारवाडी मिलटाऊनचे अध्यक्ष सरोज खंडेलवाल, सचिव सोमानी, माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष आशिष लाहोटी, सचिव डॉक्टर रोहित भाला, पुरुषोत्तम जेथलिया, अतुल मालू, अमर लाहोटी करवा आदींसह इतरांची उपस्थिती होती.
जय मारवाड, नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही महाराष्ट्रात आता जवळपास 400 वर्षापासून आम्ही इथं आहोत आणि मारवाडी समाजाच्या अनुषंगाने आम्ही इथं प्रत्येक ठिकाणी काम करत असतो आणि दांडिया रास गरबा आमचा पारंपरिक नृत्य असून आम्ही तो प्रत्येक ठिकाणी मनवत असतो. आणि मारवाडी युवा मंच जेव्हा काम करत असतं, प्रत्येक शाखेमध्ये आमची 68 शाखा असून तिथं प्रत्येक समाजासोबत, माहेश्वरी समाज असो, जैन समाज असो, त्यांच्यासोबत मिळून हा आम्ही कार्यक्रम करत असतो. आणि आमच्या जे मेंबर्स आहेत किंवा आमचे जे समाज आहेत त्यांना आम्ही आनंदासाठी हा प्रोग्राम ठेवलेला असतो. आणि रास दांडिया हा जो आहे हा राजस्थानी जरी प्रकार असला तरी आज आपल्या महाराष्ट्रात पूर्णपणे रुजलेला असून पूर्ण भारतात रुजलेला आहे. तरी मी सर्व भक्तांना सांगू इच्छितो की त्यांनी लाभ घ्या आणि मी दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही हा मारवाडी समाजापुरताच मर्यादित ठेवला असल्यामुळे, पण पुढच्या वर्षी आम्ही निश्चितच पूर्ण समाजासाठी ठेवण्याचा प्रयत्न करू. जय मारवाड, धन्यवाद, जय महाराष्ट्र.